Audio Jungle.
महाराष्ट्रामधून साईनाथ रामपूरकर बोलतो. आज मी बालगंगामध्ये आहे आणि आज बालगंगा वाळकेश्वर इथं प्रभू रामचंद्र, सीता आणि लक्ष्मण हनु इथं आलेले. तेव्हा सीतेला ताण लागली होती, तेव्हा लक्ष्मणाने इथं बाण मारून पाणी बाबा शाश्वत हे केलेलं. आणि नंतर आज त्रिपुरा पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेच्या निमित्त इथं कार्यक्रम असतात, तर तुम्हाला कसं वाटते भाविक सांगतो थोडं?
इथे आज मी पहिल्याच वर्षी आलेलो आहे.
हां,
दरवर्षी ऐकत होतो, यूट्यूबला वगैरे बघत होतो, पण यावेळी प्रत्यक्ष मी अनुभव घेतला. एकदम अद्भुतपूर्व असा अनुभव होता तो. असं वाटलं की काशीला आहोत आम्ही आणि महाआरतीचा आस्वाद घेतो.
आज काशीला पण चालू आहे त्रिपुरा आरती आणि आज इथं पण आहे, तर तुम्हाला कसं वाटतं?
हा, मग मला असं वाटलं की मी काशीतच आहे.
योग मग हे योग घडून आला तुम्हाला इथं, मग कसं वाटलं तुम्हाला?
घडून आला हो. खूप खूप चांगला वाटला आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आयोजन केलं होतं. गर्दी पण व्यवस्थित त्यांनी आटोक्यात ठेवली होती. क्यू आर कोड दिले होते लोकांना, त्यामुळे तसं काय स्टॅम्पेड वगैरे प्रकार घडलेला नाही आहे. चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम पार पडला.
प्रत्येक वर्षी तुम्ही येणार का यापुढे असं?
हो, नक्कीच नक्कीच, दरवर्षी आम्ही येणार या कार्यक्रमाला.
तुम्हाला कसं आता पुढच्या सत्तावीसला पण कुंभमेळा आहे, असं हे सगळं आपल्या चाललं आहे, तर तुम्हाला कसं वाटतं सनातनबद्दल?
महाराष्ट्रामध्ये असे जास्तीत जास्त कार्यक्रम व्हावे, जेणेकरून येणारी जी पिढी आहे तिला आपली संस्कृती समजली पाहिजे आणि त्यात मोठ्या संख्येने ते सहभागी झाले पाहिजे.
तसेच आपल्याकडे दुसरे पण भाविक आहे, ते आपल्याला थोडे सांगतील त्याच्याबद्दल.
नाही, हा कार्यक्रम खरंच छान झाला. म्हणजे दरवेळेला काशीला वगैरे सगळे कार्यक्रम होतात, आम्हाला माहिती होतं इकडे कार्यक्रम होतो, पण कधी येण्याचा योग नव्हता आलेला. यंदा आम्हाला हा योग जुळून आला आणि खरंच हा कार्यक्रम एक वरच्या लेवलवर होता आणि हा लोकांनी कार्यक्रम सक्सेसफुल केला. गर्दी पण एवढी अलर्ट होती की म्हणजे बाहेरही अर्धी लोकं, बरीच लोकं थांबलेली. त्यामुळे असे कार्यक्रम होत राहिले पाहिजे. छान झाला कार्यक्रम, आम्हाला आरतीचं दर्शन झालं, सगळं गंगा नदीत म्हणजे आरती झाली असंच एकदम फील आलं काशीला.
तुम्हाला असं वाटलं काशीला गेल्यासारखं वाटतं?
बस बस तोच फील आम्हाला आला की तिकडे आम्ही काशीला जाऊन आलो आज.
तसे दुसरे पण भाविक आहे, ते थोडे सांगतील आपल्याला कसं वाटतं तुम्हाला इथं काय हे झालं.
आपल्या सगळ्यांच्या मनात एक इच्छा असते की आपण काशीला जाऊन गंगा आरती करू आणि आज आपण मुंबईमध्ये राहतो तर हा योग आपल्याला क्वचितच मिळतो. पण आज गंगा आरती आज आपण इकडे करतो इतके वर्ष, तर हा एक कुठे ना कुठे एक खूपच छान अनुभव आहे घेण्यासाठी. आणि योगाने आज काशीला पण होत आहे गंगा आरती आणि इकडे पण होत आहे, तर हा एक खरंच एक सौभाग्याची गोष्ट आहे आपल्यासाठी.
टोटल म्हणजे लोकांचा जल्लोष किती होता पब्लिकात?
आज लोकांचा जल्लोष खूपच जास्त होता. साडेचार पाच हजार लोकं होती, तरी पण चार हजार रजिस्ट्रेशनच्या हिशोबाने झाली होती, तरी पण.
Audio Jungle.